तुमच्या घरात स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर गुरुपौर्णिमेपर्यंत हे एक काम दररोज करा, जे मागाल ते मिळेल. हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर आता गुरुपौर्णिमा येते, तर 10 जुलै 2025ला गुरुपौर्णिमा आहे आणि आपल्याला सर्वांना 20 जून पासून गुरुपौर्णिमेसाठी आपल्याला 21 दिवसांची सेवा करायची आहे आणि बऱ्याच लोकांनी सेवा देखील चालू केलेली असेल. तर आपण देखील हे ऐकलं आहे का, देव आपल्यावर कोपला तर आपले गुरु आपल्याला संकटातून मार्ग काढत असतात, पण जर आपले गुरु आपल्यावर कोपले तर यामध्ये देवसुद्धा काहीही करू शकत नाही. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त जमेल तेवढी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची आहे. आणि आपले गुरु तर तुम्हा आम्हाला सर्वांनाच माहिती आहे का आपले गुरु कोण आहे, तर अख्ख्या ब्रह्मांडाचे चालक, मालक आणि पालक तर साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज, जे आपल्याला पावलोपावली मार्ग दाखवत असतात ते आपले गुरु आहेत. तर आता बघा, या गुरुपौर्णिमेबद्दल भरपूर विविध स्वरूपाच्या सेवा मी तुम्हाला सांगितल्या आहेत आणि अजून सांगणार सुद्धा आहेत. पण या सर्वच सेवा आपल्याला जमतील असं नाही, कारण प्रत्येकाचे प्रत्येक कामं होतीलच असं नाही. तर आपल्या संसारिक माणसाच्या आयुष्यातील जबाबदारीचं ओझं घेऊन आपण दररोज परमार्थ हा साधत असतो. जमेल त्या वेळीला काम करता करता असो किंवा काहीही कामात आपण महाराजांचं नामस्मरण किंवा कोणत्याही देवाचं नामस्मरण करत असतो. तर म्हणूनच सर्वच सेवा जमतील असं नाही. कधी पारायण होणार नाही तर कधी स्वामीचरित्र सारामृताला वेळ नसेल, कधी तारक मंत्र म्हटलं जमत नसेल, तर कधी कोणत्या सेवा होणार नाही. तर मग अशा वेळेस काय करावं, तर अगदी 5 मिनिटांची, 5 ते 10 मिनिटं लागतील ह्या सेवेला. इतकी साधी आणि सरळ आणि अगदी सोपी ही सेवा आहे. तर 10 मिनिटांची सेवा आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून कोणत्या सेवा सांगितल्या आहे आणि कशा करायच्या आहे ते सुद्धा तुम्हाला नक्कीच माहिती पडेल. आणि ह्या सेवेने एक नवीन ऊर्जा प्रदान होते, प्राप्त होते. त्याचबरोबर आपण प्रत्येक वेळी इच्छा पूर्ण होण्यासाठी सेवा करत असतो का, तर असं नाही, तर आपल्याला घरातील निगेटिव्हिटी दूर व्हावी, आपल्या घरामध्ये एक सकारात्मकतेचं वातावरण निर्माण व्हावं, आपल्या घरातील सगळ्यात महत्त्वाचं सुख शांती हे जास्त महत्त्वाचं आहे. जर सुख शांती जर आपण देवाकडे मागितली का माझ्या घरात फक्त सुख शांती आणि समृद्धी राहू दे, तर निश्चितच तुम्हाला लक्ष्मी प्राप्ती सुद्धा होईल. कारण ज्या घरामध्ये तर थोडक्यात काय, तर पैसा हा कमवता येतो, पण पैशाला टिकवून ठेवणे हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. यासाठी देखील घरातील सुख शांती आणि आपल्या घरातील वातावरण आपल्याला सेवेवर अवलंबून असते. जेवढे आपल्या घरामध्ये गुरूंची सेवा होईल, तेवढ्या आपल्या महाराजांची सेवा होईल, तेवढे आपल्या घरामध्ये सुख शांती समाधानी नांदते. जेवढ्या स्तोत्रांचं मंत्रांचं पठण होईल तेवढे आपल्या घरामध्ये आपल्याला स्वतःला ऊर्जा प्राप्त होते. आणि अर्थातच जर तुमच्या घरात सुख शांतीचं वातावरण राहिलं ना, तर माता लक्ष्मी देखील तुमच्या घरात प्रवेश करत असते.
आणि एक महत्त्वाचं म्हणजे आपल्या या सर्व सेवेसोबतच तुम्हाला नित्यसेवा सुद्धा करायची आहे. तर नित्यसेवेमध्ये खंड पाडायचा नाही. आणि आपली रोजची नित्यसेवा म्हणजेच काय, तर 11 माळी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप आणि स्वामी चरित्र सारामृताचे अगदी 3 अध्याय जे आपल्याला दररोज पठण करायचेच असतात. मग तुम्ही अजून सेवा कोणतीही करा, कारण आपण खूप सेवा करतो पण महत्त्वाचं म्हणजे रोजची नित्यसेवा आपण करत नाही, तर ती सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. आणि गुरुमाऊली नेहमी सांगतात का ज्यांनी नित्यसेवा दररोज केली त्याला महाराज कधीच मागे सोडत नाही. आणि तुम्ही जर नित्यसेवा केली तर तुमचा मार्ग लवकर लागतो, तुम्हाला कोणतेही जास्त प्रश्न पडत नाही. जेव्हा आपण केंद्रात जातो, प्रश्न उत्तर सेवेकरी असतात तिथे, तर सेवा घेण्याआधी त्यावेळी सर्वात आधी आपल्याला दिली जाणारी सेवा म्हणजे नित्यसेवा. 11 माळी आणि स्वामी चरित्र सारामृताची 3 अध्याय यावरूनच आपल्या मार्गाची सुरुवात होत असते. मग तुम्ही सोबत कोणतीही सेवा करा पण नित्यसेवा अजिबात सोडू नका. कितीही पारायण करा पण नित्यसेवेमध्ये खंड पाडू नका. तर आजची जी सेवा आपण बघणार आहोत ती सेवा अगदी 10 मिनिटांची आहे, पण तुम्ही ही सेवा संकल्पयुक्त सुद्धा करू शकतात किंवा घरातील कोणताही व्यक्ती ही सेवा करू शकतो. तर थोडक्यात काय, तर स्त्री सूक्त, पुरुष सूक्त, पुरुष स्त्री अगदी कोणीही येत्या गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला ही सेवा करायची आहे, तुमच्या घरात महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तर असेलच, तर ही सेवा नक्की करा, कारण आपण स्वामी सेवेकरी आहोत. आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये फोटो किंवा मूर्ती असतेच, तरी सेवा आवर्जून करा. खूप सुंदर सेवा आहे आणि तेवढीच प्रभावी सुद्धा. अगदी 10 मिनिटांची सेवा आहे. कधी कधी आपण एखाद्या अडचणीत अडकलेलो असतो, आपल्याला मार्ग सापडत नाही, मी कोणती दिशा निवडू, योग्य दिशा मला दिसत नाही आहे, माझ्याकडे 2 ऑप्शन आहेत. तर अशा वेळेस ह्या सेवेने नक्कीच महाराज तुमच्या जीवनाला नवीन मार्ग दाखवतील. मग नोकरी असो, विवाहाच्या अडचणी असो, घरातील वादविवाद, भांडण, कोणतीही सेवा असो, कोणताही तुमचा प्रश्न असो, त्याच्यावर ही सेवा आहे प्रभावी. ह्या सेवेने महाराज तुमच्या घरात सूक्ष्म रूपाने वास्तव्य करतील, इतकी ही प्रभावी सेवा आहे. तर ही सेवा तुम्हाला आजपासून करा, उद्यापासून करा. तर अर्थातच काय, माझा व्हिडिओ ज्या दिवशी तुमच्या समोर आला त्या दिवसापासून तर गुरुपौर्णिमेपर्यंत तुम्हाला ही सेवा करायची आहे. तर सगळ्यात आधी सकाळी सेवा करण्याच्या आधी जर तुमच्या घराजवळ केंद्र असेल तर तुम्ही तिकडे जा, महाराजांना नारळ खडीसाखर घेऊन जा आणि महाराजांना सांगा का मला ही सेवा करायची आहे, पण माझ्याकडून निर्विघ्नपणे कोणताही अडथळा अडचण न आणता ही सेवा करून घ्या. केंद्र असेल तर तुमच्या घराजवळ महाराजांच्या फोटो, तुमच्या घरात महाराजांच्या फोटोसमोर बसा आणि महाराजांना सांगा, हातात पाणी घ्या, संकल्प करा का माझ्याकडून ही सेवा करून घ्या, कारण करता आणि करविता फक्त महाराजच आहेस, तुम्ही मी कोणीच नाही. तर आता सेवा काय करायची आहे? तर जर तुमच्याकडे महाराजांची मूर्ती असेल तर आधी आपण मूर्तीविषयी बघूया. तुमच्याकडे जर महाराजांची मूर्ती असेल तर रोज तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. देवपूजा करत असताना सगळ्यात आधी गणपतीपासून सुरुवात करावी. आधी गणपतीवर अथर्व शिष्याचा अभिषेक करावा, नंतर महाराजांची मूर्ती घ्यावी आणि मग महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक करायचा आहे. अभिषेक तुम्ही कशाचा सुद्धा करू शकता, तुम्ही अशी पाण्याचा करू शकता, तुम्ही पंचामृताचा करू शकता, तुम्ही दह्याचा करू शकता, तुम्ही दूध शकता, अगदी तुम्ही चंदनाचा सुद्धा करू शकता. तुम्हाला जमेल त्या पद्धतीने करायचं. काहीच तुमच्याकडे अवेलेबल नसलं तर अगदी शुद्ध पाण्याचा छान असा अभिषेक करा. अभिषेक करत असताना तुम्हाला सगळ्यात अगोदर तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. कोणतीही सेवा सुरू करण्याच्या आधी, देवपूजा करण्याच्या आधी एक वेळा आपण स्वामी स्तवन दररोज म्हणतच असतो, तर एक वेळा स्वामी स्तवन म्हणायचं आहे. एक वेळा किंवा 16 वेळा पुरुष सूक्त तुम्हाला म्हणायचं आहे, अगदी छोटंसं आहे. 16 वेळा स्त्री सूक्त म्हणायचं आहे. 16 वेळा नाही झालं तर एक वेळा म्हणायचं आहे. एक वेळा पवनाम सूक्त किंवा 16 वेळा पवनाम सूक्त म्हणा. एक वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे आणि एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा 11 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तर बघा, अगदी साधी आणि सोपी सेवा. 16 वेळा जमत असेल तर 16 वेळा करू शकतात, एक वेळा जमत असेल तर निश्चितच एक वेळा करू शकतात. सेवा छोटी आहे अगदी. ह्या सर्व सेवा 10 ते 20 मिनिटात होतात, जास्तीत जास्त अर्धा तास लागेल. नवीन असाल तर थोडा वेळ लागतो, अर्ध्या तासात होतात आणि सर्व मराठीत असल्यामुळे लवकर वाचून होतात. फक्त स्त्रीसूक्त हे संस्कृतमध्ये आहेत. आणि या सर्व सेवा करताना तुम्हाला महाराजांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. आता तुमच्याकडे जर गळती पात्र असेल, मी व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे, तर त्याच्या खाली तुम्ही ठेवू शकतात आणि आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये या सर्व सेवा आहेत त्याच्यातून तुम्ही वाचू शकतात. किंवा गळती पात्र नसेल तर अगदी चमचा चमच्याने तुम्ही पाणी टाकून अभिषेक करू शकतात, महाराजांच्या मूर्तीवर करू शकतात. आणि या सर्व सेवा खूप प्रभावशाली आहेत. नक्की या गुरुपौर्णिमेपर्यंत करून बघा या सर्व सेवा आणि एकदा अनुभव नक्कीच घेऊन बघा. अनुभव आला तर नक्कीच ब्लॉगच्या माध्यमातून शेअर करा, कमेंट्स करा. खरंच तुमचं आयुष्य बदलायला सुरुवात होईल, मुलाच्या आयुष्यात बदल होतील. आणि प्रत्येक वेळेला काही हवं आहे का यासाठी सेवा करू नका, तर महाराजांनी मला खूप काही दिलं आहे, महाराजांना आपलं एक महाराजांनी खूप काही मला दिलेलं आहे, आपण त्यांना आभार मानण्यासाठी त्यांची सेवा करायची आहे आणि या सेवा करा, आपल्या गुरूंसाठी सेवा करा. आणि जर तुम्ही काही न मागता सेवा करायला सुरुवात केली ना तर महाराज तुम्हाला कधीच काही कमी पडू देणार नाही. सेवा करून बघा आणि अनुभव स्वतः घेऊन बघा. एकदा संकल्प करा. संकल्प कसा करायचा हे सुद्धा तुम्हाला माहिती आहे. अगदी थोडक्यात सांगते. हातात पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये एक फूल घ्यायचं, हळद कुंकू अक्षदा घ्यायची, आपलं नाव, आपलं गोत्र, गोत्र माहिती नसेल तर कश्यप गोत्र म्हणून महाराजांना सांगायचं का मी ही सेवा करत आहे आणि ह्या या कामासाठी करत आहे, माझं काम निर्विघ्नपणे पार पाडू द्या आणि सेवा माझ्याकडून तुम्ही करून घ्या. आणि तुमच्या ज्या काही अडचणी, दुःख, संकट, त्रास सर्व एकचदार सांगून टाका महाराजांना. मग गुरुपौर्णिमेपर्यंत फक्त मनापासून निस्वार्थ भावाने सेवा करा आणि अनुभव स्वतः घेऊन बघा. कारण आपल्या पावलोपावली महाराज आपल्या सोबत असतात, ते आपल्याला कधीच एकटं सोडत नाही. हा, ते आपली परीक्षा मात्र बघतात, पण एकटं कधीच सोडत नाही. आता या तीर्थाचं काय करावं, तर हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यावं. जर तुम्ही एकट्या कोणासाठी सेवा केली असेल तर त्यांना सुद्धा द्यावं. संकल्प सोडताना त्या व्यक्तीला सुद्धा हे तीर्थ द्यावं, सर्वांना द्या. संकल्प कसा सोडावा हे मी आत्ताच सांगितलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या मनातील नकारात्मक विचारांना धारा मिळेल. सकारात्मक विचार, एक सकारात्मक बदल तुमच्या आयुष्यात व्हायला सुरुवात होईल. एवढी सुंदर सेवा आहे. घरातील वाद विवाद मिटतील, आपोआप आपापसातील प्रेम वाढेल, एवढी प्रभावी सेवा. आणि त्याचबरोबर महाराजांच्या मूर्तीवरील अभिषेकाचं तीर्थ हे एक अमृतमय तीर्थ आहे. त्यामुळे हे तीर्थ घरातील प्रत्येकाला द्यावं, ते वाया जाणार नाही. तुम्ही याची आवर्जून काळजी घ्या, कारण ते तीर्थ खूप प्रभावी आहे. सर्व स्तोत्र मंत्र त्याच्यावर झालेले असतात. अभिषेकाचं हे तीर्थ प्रत्येक घराच्या कोपऱ्या कोपऱ्यात फुलाने शिंपडावं आणि अभिषेक झाल्यानंतर महाराजांची मूर्ती अगदी छान कापडाने स्वच्छ अशी पुसून तिला तुमच्याकडे हिना अत्तर असेल तर ते लावावं, कारण महाराजांना ते प्रिय आहे. त्यानंतर महाराजांना वस्त्र असतील तर ते परिधान करावं, अष्टगंध लावावा, धूप दीप ओवाळावी, महाराजांच्या आवडीचे छान छान फुले वाहावी, ज्यांनी घरातील वातावरण अगदी प्रसन्न होईल आणि या सेवेने महाराजांचं वास्तव्य आपल्या घरामध्ये राहील. आणि एवढी प्रभावी आणि सुंदर सेवा आहे ना की महाराज आपल्याकडून करून घेतायत ना, बस यापेक्षा मला काही नको. आयुष्यात सगळं दिलंय आणि सगळं चांगलं चाललेलं आहे महाराजांनी, आणि महाराज माझ्या सोबत आहेत ना नेहमी, तेच खूप जास्त महत्त्वाचं आहे माझ्यासाठी. तर ही माहिती मूर्ती असेल तर. आता बरीच लोक महाराजांची मूर्ती घेत नाही, कारण त्यांना आपल्या जबाबदाऱ्यांमुळे त्यांना अभिषेक करणं दररोज जमत नाही किंवा मांसाहार खातात म्हणून सुद्धा काही लोक मूर्ती घेत नाही. तर काही लोकांकडे महाराजांचा फक्त फोटो असतो. तर मग त्यांनी कसं करावं, तर त्यांनी फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आणि महाराजांच्या जागेवर ठेवून द्यावा. आणि तुम्हाला जर पिवळं फूल मिळालं तर ते महाराजांच्या फोटोला रोज अर्पण करावं.
फोटोची पंचोपचार पूजा करावी. धूप, दीप, अक्षदा, फुलं, अष्टगंध लावून त्यानंतर एक पाण्याचा ग्लास घ्यावा आणि त्यांच्यावर तुमचा उजवा हात ठेवून या सर्व सेवा म्हणायच्या आहे. पुरुष सुक्तम एक वेळा, पवमान सुक्तम एक वेळा, तारक मंत्र एक वेळा आणि महाराजांचा मंत्र श्री स्वामी समर्थ 11 वेळा किंवा एक माळ. ज्यांच्यावर स्वामी स्तवन फक्त वाचायचं आहे. सेवेला सुरुवात करण्याच्या आधी मग ते अभिषेक केलेलं तीर्थ सर्वांनी घ्यावं. पारायण किंवा अजून बाकी दुसऱ्या सेवा करायला वेळ नसेल किंवा संसारिक माणसाच्या आयुष्यामध्ये बऱ्याच जबाबदाऱ्यांमुळे बाकीच्या सेवा किंवा पारायण करणं शक्य होत नाही, तरीही अगदी साधी आणि सोपी सेवा करून बघा आणि अनुभव घेऊन बघा. आणि महिलांनी अडचण किंवा अडथळा मासिक धर्म असेल तर 4 ते 5 दिवस सेवा थांबवावी, मग ते पुन्हा सुरू करावी. यामध्ये 4 ते 5 दिवस कोणीही सेवा करू शकते, कोणीही सेवा केली तरी चालेल. सेवा करत असताना परान्न वर्ज्य करावं, मांसाहार बंद करावा. ह्या गुरुपौर्णिमेपर्यंत घरामध्ये करूनच बघा. मांसाहार बंद करावा, ब्रह्मचर्याचं पालन नाही केलेलं तरी चालेल. तर अगदी छोटी पण तेवढीच प्रभावी सेवा.